हलगर्जीपणा करतात म्हणून हे ऍक्सिडेंट ह्या प्रकारचे होतात.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
सोमवारी दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी CHAKAN शिक्रापूर रोडवर कंटेनर आणि दुचाकीच्या अपघातात येथील प्रशालेतील शिक्षिका राणी दीपक गोसावे, वयवर्षे 40, सध्या राहणार मेदनकरवाडी, PK कॉलेजजवळ, मूळ राहणार अहमदनगर यांचा मृत्यू झाला. राणी गोसावी यांच्या डोक्यावरून कंटेनरचे चाक गेल्याने त्या जागीच ठार झाल्या. या भागात रस्त्याचे मोजमाप सुरू असताना प्लेट रस्त्याच्या कडेला ठेवल्यानं वाहने घसरून सदरचा अपघात झाल्याचा संशय स्थानिक प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी व्यक्त केला आहे. एंजिल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गोसावी या शिक्षिका होत्या.
रस्त्याला जे अशी कामं हलगर्जीपणा करतात म्हणून हे ऍक्सिडेंट ह्या प्रकारचे होतात.
रस्त्यात होत.
या की बाबा, आपण काय खोटं बोलत आहे? ह्या कामामुळेच हलगर्जीपणा झालाय.
याच्यामुळं झाला ॲक्सिडेंट.
ह्याच्या माहिती बाई
करत असताना त्यांनी गाड्या अडवल्या आणि त्यांनी मशीन रोडच्या कडेला लावलेला असताना कंटेनर अडवले आणि ते त्यांचा सर्वे करत असताना ते बाईला गाडीचा धक्का लागून गाडीच्या डोक्यावरून चाक गेला आणि ते अपघात झालेला आहे.
हे मध्ये असल्यामुळं गाडी स्लिप झाली.
2 दिवस झाले इथे.
हे मध्ये असल्यामुळं गाडी आणि अशा व्यक्तीला कठोर कठोर शिक्षा करा, ही आमची नम्र विनंती. आज ती बाई मिली म्हणून उद्या दुसरं कोणी मरू शकतो. हे रोडला असल्यामुळे याच्यावर गाडी
रोड मध्ये होत रस्त्यात. जनरेटर दाखव रे सर.
ते दाखवते.
सगळेजण पळून गेले. हा, पळून गेले ते.
पेट्रोलवाला पळून गेला, हे
बघा, इथं वजन मशीन आहे इकडे. वायर मशीन. अरे 2 दिवस झाले. बघा हे त्यांचं
याच्यावरती सर्वे केला जातो काय, किती गाड्या आल्यात, किती गाड्या गेल्यात.
दोन दुचाकीच्या अपघातात 37 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे. हा अपघात निघोजे तालुका खेड या ठिकाणी महाळुंगे तळवडे मार्गावर रविवारी दिनांक 25 रोजी दुपारी 4 वाजता घडला आहे. गजानन पांडुरंग जाधव, वयवर्षे 37, राहणार मोरेवस्ती चिखले यांचा या अपघातात मृत्यू झाला आहे. संजय एकनाथ इंगळे, वयवर्षे 52, राहणार मोये यांनी महाळुंगे MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अजय दादाभाऊ केदारी, वयवर्षे 20, राहणार महाळुंगे याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. 18 वर्षे बैलगाडा घाटात धावणाऱ्या राजूशेठ जवळेकरांच्या मण्या या बैलाचा आज सोमवारी 26 फेब्रुवारी 2024 रोजी मृत्यू झाला. त्याच्या या मृत्यूने बैलगाडा चालक मालक शौकीन मंडळींनी तीव्र दुःख व्यक्त केले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त पुणे लाईव्हवर उपलब्ध आहे.
पांगर कुण्या रागान केला या.
शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठा डाव टाकला आहे. एकेकाळचे निष्ठावंत आणि सध्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाणारे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद यांना शिरूरच्या मैदानात उतरवण्याचा चंग अजितदादांनी बांधला आहे. त्यासाठी कंद हे लवकरच घरवापसी करून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याचं बोललं जात आहे. प्रदीप कंद यांचा अजित पवार गटात प्रवेश आणि शिरूर लोकसभा मतदारसंघासाठीची उमेदवारी यासाठी आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ग्रीन सिग्नलची प्रतीक्षा आहे. Rajgurunagar येथील पाबळ रोड चव्हाणमळा या ठिकाणी एक मालवाहू पिकअपच्या चालकाचा ताबा सुटून वाहन डिव्हायडरला धडकले आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणामुळे हा अपघात होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. येथील श्री गुरुदेव साम्राज्य गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं गतिरोधक बनवण्यासाठी गेली 10 महिन्यांपूर्वी PWDला अर्ज देण्यात आला होता, पण त्याची कसलीही दखल घेतली गेली नाही. पश्चिम महाराष्ट्रात औद्योगिक अपघात वाढले असून कामगारांचे दुर्दैवी मृत्यू होण्याचे प्रमाण वाढले आहे. या दुर्घटना रोखण्यासाठी व त्यावर प्रभावी उपाययोजना करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या औद्योगिक सुरक्षा व आरोग्य विभागानं CHAKAN, पिंपरी चिंचवड, सणसवाडी, रांजणगाव, तळेगाव आणि कुरकुंभ इत्यादी विभागातील कंपन्यांना मार्गदर्शन केले असल्याची माहिती फेडरेशन ऑफ CHAKAN इंडस्ट्रीजचे सचिव दिलीप बटवाल यांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या तयारीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघातील बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर वॉरियर्स यांचे संमेलन बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी CHAKAN भाग्यलक्ष्मी मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केले जाणार असून उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री ब्रिजेशजी पाठक यावेळी निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेणार आहेत. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार श्रीकांत भारतीय आदींसह सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी दिली. पैशांच्या अपहारासाठी औद्योगिक पट्ट्यातील ग्रामपंचायतीचे बँक खातेच दुसऱ्याच्या नावावर करण्याचे प्रकार घडले आहेत. खेड तालुक्यात ग्रामसेवकाच्या नावावर बँक खाते असल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला. ग्रामपंचायतींना मिळणारा निधी हा परस्पर लाटण्यासाठी हा प्रकार होत असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हा प्रकार रोखण्यासाठी जिल्हा परिषदेने औद्योगिक पट्ट्यातील ग्रामपंचायतीची दप्तर तपासणीच करण्याचे आदेश दिले आहेत. खेड तालुक्यातील ग्रामपंचायतीचे बँक खाते ग्रामसेवकाच्या नावावर असल्याची तक्रार आल्यानंतर जिल्हा परिषदेने या प्रकाराची गंभीर दखल घेतली. पंचायत समितीला या प्रकरणाची पडताळणी करण्याचे आदेश दिले आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातील जेवढ्याही ग्रामपंचायती औद्योगिक क्षेत्रालगत आहेत त्या सर्व ग्रामपंचायतींची सखोल दप्तर तपासणी करण्याचे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. खेड तालुक्यातील ग्रामपंचायतीबद्दल तक्रार आल्याने बँक खाते दुसऱ्याच्या नावे असल्याचे प्रशासनाला समजले, परंतु आतापर्यंत प्रशासनाच्या ही बाब लक्षात का आली नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. तसेच आता प्रामाणिकपणे दप्तर तपासणी केली तर आणखी ग्रामपंचायतीमध्ये देखील असे प्रकार समोर येण्याची शक्यता आहे.
खेड तालुक्यातील कडूस येथील अंगणवाडी क्रमांक 1 या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जात असून हा परिसर अस्वच्छ आहे. ग्रामपंचायत कडूस माझी वसुंधरा अभियानसह अन्य बाबतीत कायम अग्रस्थानी असते. मात्र प्रत्यक्षात कडूस गावात प्रवेश करताना कुमंडला नदीवरच्या पुलाच्या बाजूस व गावात ढमाले आळी, जिल्हा परिषद शाळा यासह अन्य भागात कचरा दिसून येत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीने गाव स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी लक्ष द्यावे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
ही आमच्या देवळी गावातील सार्वजनिक ग्रामपंचायतची विहीर आहे आणि ही विहीर नदी भीमा नदी पात्रात आहे.
खेड तालुक्यातील वांजळे गावातील चालू असलेल्या जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजनेचे काम ठेकेदार आणि अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे रखडले असून ते अर्धवट स्थितीत आहे.
या नदी पात्रातलं देवळी गावातील सार्वजनिक ग्रामपंचायतची विहीर आहे आणि ही विहीर नदी भीमा नदी पात्रात आहे. या नदी पात्रातलं पाणी पूर्ण आटलेलं आहे. हे जे दिसतंय हे सगळं भीमा नदी पात्र आहे. हे भीमा नदी पात्र कोरडं पडल्यामुळं या नदीला या विहिरीला जे पाणी साठा आहे तो आता पाणी साठा एक 15 दिवसात पाणी साठा कमी होईल आणि तो पाणी साठा कमी झाल्याच्या नंतर जे गावाला पाणी मिळतं ते पाणी मिळणार नाही. त्यासाठी शासनाच्या ज्या जलजीवन योजना आहेत त्या कोट्यवधी रुपयाच्या योजना ह्या अयशस्वी आहेत. त्यासाठी बंधारे हे खूप गरजेचे आहेत. ह्या भीमा नदी पात्रात जर बंधारे असेल तर ह्या विहिरीला पाणी साठा राहील आणि त्यामुळं ग्रामस्थांना नागरिकाला पिण्याचे पाणी मिळेल, नाही तर अन्यथा पाणी मिळणार नाही.
खेड तालुक्यातील रासे गावातील बापदेव महाराजांच्या पालखीची अनोखी परंपरा अजूनही कायम आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या जवळ असलेल्या रासे गावातील वारकरी संप्रदायातील अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या बापदेव महाराजांच्या पालखीची अनोखी परंपरा अजूनही अखंडित सुरू आहे. गावातील वारकरी संप्रदायातील अनेक जुन्या पिढीतील ग्रामस्थ आणि नवीन युवा वर्ग यांच्या माध्यमातून ही परंपरा अजून देखील दर अमावस्येला सुरू आहे.
अनादिकालापासून घोटवड्याचा बापदेव महाराजांचं देवस्थान हे आपल्या गावामध्ये आपल्या वाडवडील आजोबा पंजोबापासून या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आणि त्या बापदेव महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये मारुती मंदिरापासून दर अमावस्येला आपली ही पालखी सोहळा या ठिकाणी संपन्न होत असतो. अगदी अनादिकालापासून ती परंपरा 55-60 वर्षापूर्वीची परंपरा म्हणायला हरकत नाही, कारण जुन्या काळामध्ये सुद्धा या ठिकाणी भजनी मंडळ असायचं, गावामध्ये या ठिकाणी सुद्धा भजन दररोज व्हायचं आणि ती परंपरा आजतागायत चालू आहे आणि सर्वजण त्याच्यामध्ये आनंदाने सहभागी होत असतात. वैकुंठवासी हरिभक्तपरायण मिटकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने या ठिकाणी बापदेव महाराजांना पूर्वी बकरे किंवा कोंबडे कापले जायचे, परंतु मिटकर महाराजांच्या आशीर्वादाने हा देव जो आहे तो अगदी गोड नैवेद्यावरती त्यांनी खुश केलेला आहे. त्यांच्यापासून वैकुंठवासी मुंगशे गुरुजी असतील, आमचे आजोबा शंकरराव रामजी मुंगशे असतील किंवा त्या काळातली जुनी मंडळी होती, या सर्वांनी ती परंपरा जोपासली आणि ती आज तगायत आम्ही आजची जी तरुण पिढी असेल किंवा इथं उपस्थित असणारे भीमाजीराव मुंगशे असतील, विठोबा माळी, बाबासाहेब मुंगशे, अनेकाची नावं या ठिकाणी सांगता येतील की ते आजही आपण ती परंपरा अगदी योग्य रीतीने या ठिकाणी चालवतो. त्याचप्रमाणे दरवर्षी गावामध्ये ग्रामोत्सव होत असतो. ग्रामोत्सवाला सकाळी आपण या ठिकाणी आजची पालखी सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सर्वजण आनंदाने त्यामध्ये सहभागी होत असतात.
अशीच म्हणजे जुनी मंडळी सगळी आपली हजर राहायची आणि व्यवस्थित पालखी करायची. आणि आता तीच चालू आहे अजून.
शिवपुत्र संभाजी महानाट्याला शिरूर लोकसभा मतदारसंघातील आणि खेड तालुक्यातील शिवशंभू प्रेमी जनतेनं रविवारी 25 फेब्रुवारी 2024 रोजी अखेरच्या दिवशी देखील उदंड आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या ठिकाणी उपस्थिती लावलेल्या सर्व नागरिकांचे विशेष आभार मानले आहेत.
हो शेरा गया है, शेरा गया है, आ गया.
शिवपुत्र संभाजी या महानाट्याचे भोसरीमध्ये गेले 4 दिवस प्रयोग सुरू होते. खरोखर मनापासून आभार मानतो सगळ्या भोसरीकरांचे, जो उदंड उदंड प्रतिसाद तुम्ही शिवपुत्र संभाजी या महानाट्याला दिला. ही उमेद आणि ही ऊर्जा आणखी अशा पद्धतीनं छत्रपती संभाजी महाराज आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान हा प्रत्येकाच्या काळजात पोहोचवण्यासाठी कायम मदत करत राहील. पुन्हा एकदा भोसरीकर, तुमच्या या उदंड उदंड प्रतिसादाबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
राजगुरुनगर येथील मुंबई माता आणि बाल संगोपन संस्थेच्या वतीनं खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील डेहणे परिसरातील बांगरवाडी एकलहरे महिलांच्या डोक्यावरचे हांडे उतरवण्याचा प्रश्न मुंबई माता बाल संगोपन केंद्राच्या वतीने सोडवण्यात आला. संस्थेच्या वतीने 50 लिटर पाण्याची क्षमता असलेले वॉटर व्हीलचे 87 आदिवासी कुटुंबांना वाटप करण्यात आले. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.